मित्रांनो, फिशिंग रीळबद्दलची बेसिक माहिती आपण जाणून घेऊ. फिशिंग रीळ हे थोडक्यात मासे पकडण्याची चक्री. तर हे फिशिंग रीळ आहे. पतंग उडवण्याची जशी चक्री असते त्या पद्धतीमधली मासे पकडण्याची ही चक्री असं म्हणू शकतो याला. इकडे हा जो भाग दिसतोय हा, याला बॉडी म्हणतात आणि या बॉडीवर बाकीचे भाग बसवून फिशिंग रीळ बनवलं जातं. फिशिंग रीळच्या सगळ्यात वरचा जो हा भाग आहे, आपण वरून सुरुवात करूया. फिशिंग रीळच्या सगळ्यात वरचा जो भाग आहे याला ड्रॅग कंट्रोलर, ड्रॅग नॉब काही म्हणू शकता. पहिलं ड्रॅग म्हणजे काय ते जाणून घ्या. ड्रॅग म्हणजे खेचण्याची ताकद, ओढण्याची ताकद. म्हणजे ह्या फिशिंग रीळची जी खेचण्याची ताकद आहे ती कंट्रोल करायचं काम हा ड्रॅग नॉब करतो. इथे तुम्ही बघाल तर ज्या वेळेला तुम्ही हा ड्रॅग नॉब लूज करता त्यावेळेला फिशिंग रीळची खेचण्याची ताकद कमी होते, पण ज्या वेळेला तुम्ही हा ड्रॅग नॉब टाईट करता त्यावेळेला फिशिंग रीळची खेचण्याची ताकद वाढते. मित्रांनो, बेसिकली फक्त एवढंच लक्षात ठेवा, कारण बेसिक माहिती देतोय मी. ड्रॅगवर एक वेगळा व्हिडिओ बनवू आपण नंतर. इकडे मी आता हा ड्रॅग नॉब टाईट केला आहे. हे बघा, ही आता याची पॉवर वाढली. हे तुम्ही अजून टाईट कराल तर हे आता थोडं फिरायला कठीण होतं आहे, आणि लूज कराल तर हे बघा, हे जास्त जोरात फिरायला लागलं आहे. म्हणजे थोडक्यात फिशिंग रॉडची जी मासा खेचण्याची पॉवर आहे ती कंट्रोल करण्याचं काम हे ड्रॅग नॉब करतं आहे. टाईट केल्यानंतर खेचण्याची ताकद वाढते, लूज केल्यानंतर खेचण्याची ताकद कमी होते. फिशिंग रिळाचा हा जो वरचा भाग दिसतोय याला स्पूल म्हणतात. याच्यावर फिशिंग लाईन लपेटली जाते.
हा तुम्ही बघाल तर हा स्पूल आहे, हा स्पूल आहे, पूर्ण काढत नाही मी. याच्यावर fishing लाईन लपेटली जाते. हा जो ड्रॅगनॉब आहे याचा वापर अजून एक आहे. हा स्पूल काढण्यासाठी हा ड्रॅगनॉब खोलावा लागतो. हा जो भाग दिसतोय याला बेल आर्म म्हणतात. बेल आर्म, आर्म म्हणजे हात.
हाताने आपण लाईन लपेटतो त्याच पद्धतीने हा बेल आर्म fishing लाईन या स्पूलवर लपेटण्याचं काम करतो.
या बेल आर्मच्या इथे जो भाग दिसतोय हा एकदम इम्पॉर्टंट पार्ट आहे fishing रॉडचा. हा या खाच्यामध्ये जो दिसतोय हा लाईन रोलर आहे, याला लाईन रोलर म्हणतात. मित्रांनो, fishing रीलचा सगळ्यात महत्त्वाचा भाग म्हणजे लाईन रोलर. याच्यावरून लाईन रोल होते, म्हणजे लाईन रिट्रीव्ह करतो त्यावेळेला लाईन याच्यावरून रोल होते आणि ती घासण्याची शक्यता नसते, कारण हा रोलर फिरतो. तर मित्रांनो, सगळ्यात महत्त्वाचा पार्ट आहे हा fishing रीळमधला. बऱ्याच लोकांचं लक्ष नसतं याच्याकडे. आता पण तुम्ही आपापली fishing reel चेक करा, किती जणांचे लाईन रोलर फिरतायत किंवा स्टक आहेत ते बघा. असो,
या बेलार्मच्या खाली हा जो भाग दिसतोय, हा जो फिरतोय, याला रोटर म्हणतात. रोटेड म्हणजे फिरणे. या रोटरवर हा बेलार्म लावलेला आहे. रोटर फिरल्यानंतर बेलार्म फिरतो आणि बेल आर्म स्पूलवर लाईन लपेटण्याचं काम करतो.
हा जो भाग दिसतोय ह्याला हँडल म्हणतात, ज्याने आपण हे रीळ हँडल करतोय.
याला हँडल म्हणतात. हँडलच्या वरचा हा भाग आहे, हा नॉब आहे. आता ह्या रीलचा हा नॉब पॉवर नॉब आहे, हा साधा पण येतो. फिशिंग रीलचा हा जो भाग आहे याला लेग म्हणतात. लेग म्हणजे पाय. हे लेग आपण रॉडमध्ये घुसवतो किंवा बसवतो, म्हणून याला थोडक्यात लेग म्हणतात. हा जो इथे फिशिंग रीलमध्ये हा जो इथे भाग दिसतोय याला तुम्ही लाईन होल्डर म्हणू शकता, लाईन किपर म्हणू शकता. फिशिंग लाईन इथे अडकवण्यासाठी हा दिलेला आहे. म्हणजे fishing करून झाल्यानंतर ज्यावेळेला तुम्ही रीळ ठेवून देता त्यावेळेला लाईन बाहेर येण्याचे चान्सेस असतात. ती बाहेर येऊ नये म्हणून ती अडकवण्यासाठी हा भाग इथे दिलेला आहे.
मित्रांनो, फिशिंग रीलच्या खाली हा जो भाग दिसतोय याला अँटी रिव्हर्स स्विच म्हणतात. फिशिंग रील जर रिव्हर्सला फिरवायचं असेल तर हा स्विच ऑपरेट करावा लागतो आणि हा ऑपरेट केल्यानंतर स्पूल हा फॉरवर्ड आणि रिव्हर्स अशा दोन्ही बाजूला फिरतो. मित्रांनो, हा एक इंटरेस्टिंग सब्जेक्ट आहे, इंटरेस्टिंग पार्ट आहे फिशिंग रिळाचा. याच्यावर एक सेपरेट व्हिडिओ बनवावा लागेल. सध्या तुम्ही एवढंच लक्षात ठेवा, फिशिंग रिळाचा स्पूल जर रिव्हर्स फिरवायचा असेल तर हा स्विच आपल्याला उपयोगात आणावा लागतो. याच्यापूर्वी आपण जे रीळ वापरलं त्याच्यामध्ये हा रिव्हर्स स्विच नाही आहे आणि आता काही काही फिशिंग रीळमध्ये हा रिव्हर्स स्विच येत नाही.
मित्रांनो, फिशिंग रीलच्या आतमध्ये काय आहे याची सुरुवातीला तुम्हाला माहिती घ्यायची गरज नाही आहे. असो, तर थोडक्यात तुम्हाला माहिती देण्याचा मी प्रयत्न केलेला आहे. मित्रांनो, माहिती आवडली असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका आणि नवीन कोण असतील तर त्यांना ही माहिती शेअर करा.